नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ई पीक पाहणी ॲप कसे डाऊनलोड करायचे याची माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्यामध्ये खातेदार म्हणून नोंदणी कशी करायची याची देखील आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये जायचे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर ई पीक पाहणी ॲप हे नाव टाकायचं आहे. ई पीक पाहणी आल्यानंतर त्या इन्स्टॉल ब्ल्यू कलरमध्ये इन्स्टॉल नावाचे टॅब दिसेल, त्या इन्स्टॉलला ओके करायचं आहे. अशा रीतीने आपलं ई पीक पाहणी ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. बॅक येऊ आपण आणि आता ई पीक पाहणी ॲपला ओपन करू. त्यानंतर आपण ज्या काही आवश्यक परमिशन आहेत ॲप वापरताना त्या द्यायच्या आहेत. व्हाईल युजिंग the app, त्यानंतर allow e pick to take picture and while using the app, the photo and video. आपला महसूल विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, त्याला ओके करायचे. त्याच्यानंतर हा जो बाण दाखवत आहे हिरव्या सर्कलमध्ये त्याला ओके करायचे. शेतकरी म्हणून लॉग इन करा, याला ओके करायचे. आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी. मी माझा मोबाईल नंबर टाकतो. संकेतांक पाठवा, याला ओके करायचे. यानंतर आपल्याला चार अंकी संकेतांक प्राप्त होईल, तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर हे पुढचं पेज ओपन होईल. खातेदाराचे नाव निवडा. जर आपण खाते विभाग छत्रपती संभाजीनगर, जिल्हा या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा बीड. आपला तालुका निवडायचा आहे.
तालुका निवडल्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर या उजव्या बाजूच्या बाणाला दाबायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला पाच प्रकारे आपलं नाव शोधता येते. एक तर पहिले नाव टाकून, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक यापैकी आपल्याला जे काय माहिती असेल ते टाकून आपलं नाव या ठिकाणी आपण शोधायचं आहे. तर मी गट क्रमांक आधारे माझं नाव शोधतो, मला गट क्रमांक माहिती असल्यामुळे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तुमचं नाव टाकून देखील शोधू शकता. शोधा, शोधामध्ये खातेदार निवडा. त्यानंतर उजव्या बाजूला जो बाण दाखवला आहे त्याला ओके करा. तुमचा खाता क्रमांक, सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले. ठीक आहे. असे पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण आपला खाते निवडायचं आणि या उजव्या बा बाणाला मेन मेनू दिसतील. कायम पड, चालू पड नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा, अपलोड, पीक माहिती मिळवा आणि गावाचे खातेदारांचे पीक पाहणी. अशा पद्धतीने आपल्याला यावर नवीन खातेदाराची नोंदणी करता येईल. यामध्ये आपल्याला पिकाची माहिती नोंदवताना पीक माहिती नोंदवा या मेनूमध्ये जाऊन पुढची माहिती भरायची आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.